गोदावरीच्या पूररेषेतच टोलेजंग इमारती, नदीपात्रातच एन ए लेआउटला परवानगी. प्लॉटिंगच्या धंद्यासाठी कोण घोटतंय गोदावरी माईचा गळा? प्रशासनाच्या डोळ्यावर पट्टी की झालाय पैशाचा बाजार? भविष्यातील महापुरास जबाबदार कोण? महापुरात नदीकाठावरचा आक्रोश आणि आर्त किंकाळ्या आपण ऐकल्या असतील. महापुरात अडकलेल्या नागरिकांना वाचवण्यासाठी जीवाची बाजी लावून प्रयत्न करणारे जवान आणि प्रशासनावर आलेला अतिरिक्त ताण आपण अनुभवला असेल. पण याच महापुरास कारणीभूत असलेली नदीपात्रातील बांधकामे मात्र सुरूच आहेत. प्लॉटिंगच्या धंद्यासाठी गोदावरी माईचा गळा घोटला जात असताना प्रशासन डोळ्यावर पट्टी बांधून चक्क पूर रेषेतच एन ए लेआउटला परवानगी देते.
नांदेड शहरातून वाहणाऱ्या आसना नदी व गोदावरी नदीपात्राशेजारी आपण माझ्या बाजूला पाहू शकता की एखाद्या नदीचं एक नैसर्गिक स्थान असतं आणि त्याला म्हणतात पूर नियंत्रण रेषा. पूर नियंत्रण रेषेच्या आतमध्ये या पद्धतीची एन ए लेआउट काढून या पद्धतीची प्लॉटिंग आता नांदेड शहर शहरभरामध्ये पाहायला मिळते. गोदावरी नदी नदीपात्र असू द्या, आसना नदीपात्र असू द्या, या नदीपात्राच्या नियंत्रण रेषेच्या बाजूला जी काही एन ए लेआउट काढून जी प्लॉटिंग विक्री केल्या जाते, या प्लॉटिंग विक्रीमध्ये आता मोठमोठ्या इमारती आहेत. या मोठमोठ्या टोलेजंग इमारती यामध्ये बांधल्या जातात. मात्र एखाद्या नैसर्गिक प्रवाह प्रवाहाचे जे क्षेत्र आहे अथवा ज्याला पूर नियंत्रण रेषा म्हणतो अथवा नदीचे जे क्षेत्र असतं त्या नदीच्या क्षेत्रामध्ये एन ए आउट लेआउट देणं कितपत योग्य आहे? मात्र प्रशासनाकडून या कोणत्याही गोष्टीची खबरदारी घेतली नाही. त्यामुळं भविष्यात या पद्धतीचे एन ए लेआउट्स असतील अथवा या पद्धतीच्या क्षेत्रामध्ये बा बांधण्यात येणाऱ्या बांधकामामुळं मात्र सर्वसामान्य नागरिकांचा जीव मात्र धोक्यात येऊ शकतो.
अशा बांधकामामुळे नदीच्या प्रवाहास अडथळा निर्माण होऊन महापुराची परिस्थिती उद्भवण्याची शक्यता असताना प्रशासनाने अशा लेआउटला परवानगीच देऊ नये अशी मागणी सातत्याने केली जाते.
सध्या तीव्र उन्हाळ्यामुळे गोदावरी अथवा आसना नदीचं पात्र कोरडं पडलेलं आहे. याची संधी साधून काही असा व्यापार करणारे प्लॉटिंगचे असे काही लोक जर त्या ठिकाणी लेआउट टाकत असतील आणि त्याची मंजुरी संबंधित प्राधिकरण अधिकाऱ्याकडे मागत असतील तर ग्रामीण किंवा शहरी भागात महापालिका किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाने ते लेआउट मंजूर केले नाही पाहिजे. नदीचं पात्र पूर्णपणे रुंद जितकं आहे तितकं असलं पाहिजे. पुढच्या काळात अतिवृष्टी वगैरे झाल्यानंतर नदीपात्रात जे घरं मंजूर होतात त्यामध्ये पाणी शिरतं, लोकांना प्रचंड त्रास त्या ठिकाणी होतो. मग सरकारकडे ते मावेजाची मागणी करतात. हे सगळं एक दुष्टचक्र चालू होतं. त्यामुळे लेआउट सँक्शन करतानाच नदीपात्राचा जर तो भाग असेल तर त्यात लेआउट सँक्शन केले नाही पाहिजेत असं आमचं म्हणणं आहे.
संभावित पुराचा धोका लक्षात घेऊन जीवित व वित्तहानी टाळण्यासाठी प्रशासनाने पूर रेषेत येणारी बांधकामे काढून टाकावीत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते हनुमंत राजेगोरे यांनी केली आहे.
माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी नगररचना विभागाची यासंबंधी पूर्ण माहिती मागून घ्यावी आणि जे काही अनधिकृत अधिकृत जे काही असतील नदीपात्राच्या प्रवाहात अडथळा आणणाऱ्या ज्या काही गोष्टी असतील, बांधकामे असतील, ते त्वरित तातडीने बाजूला काढून घ्यावे आणि जो काही प्रवाह आहे तो सुरळीत करण्यात यावा.
गोदावरी नदीपात्रात मोठ्या प्रमाणात बांधकामे झाली. महापुराची भीषण परिस्थिती निर्माण झाल्यास होणारी हानी टाळण्यासाठी प्रशासनाने कठोर पावले उचलण्याची गरज आता निर्माण झाली आहे.
अगदी नाशिकपासून ते औरंगाबाद, जालना, नांदेड या गोदावरी नदीवरही मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झालेलं आहे. दोन प्रकारचे अतिक्रमण आहेत. एकीकडं अनधिकृत बांधकाम झालेलं आहे, तर दुसरीकडे पूर रेषेच्या आत शासनाने येणे दिलेलं आहे, परवानगी दिलेली आहे आणि चार चार मजली इमारतीचं बांधकाम या परिसरात झालेलं आहे. त्यामुळे दरवर्षी मोठ्या प्रमाणावर आपत्ती व्यवस्थापनाला या नदीकाठच्या परिसरातील लोकांना वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागतात. शासनाचे कोट्यवधी रुपयाचा खर्च होतो. त्यामुळे खऱ्या अर्थानं Maharashtra तील नदीवर व नदीच्या दोन्ही काठावर झालेली अतिक्रमण जर आपल्याला थांबवायची असतील, काढायची असतील, तर जे कायदे आहेत त्या कायद्याची कठोरपणे अंमलबजावणी झाली पाहिजे आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर एक Maharashtra शासनाचं या आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून आणि विविध प्रकारच्या कायद्याच्या यंत्रणेच्या माध्यमातून निश्चित अशा प्रकारचे एक धोरण ठरवलं गेलं तरच दरवर्षी येणाऱ्या महापुरामुळं करोडो रुपयाचं नुकसान होतं, जीवितहानी होती आणि या हानीला कोण जबाबदार हा प्रश्न निर्माण होतो.
अशा प्रकारची बांधकामे निष्कासित केल्यास होणारे नुकसान टाळण्यासाठी नागरिकांनी अशा प्रकल्पात प्लॉटच खरेदी करू नयेत असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते प्रवीण साले करतायत.
अधिकाऱ्यांनी तर हे मंजूर करूच नाही, पण जे गोर गरीब नागरिक आहे, ज्यांचं हातावर पोट आहे, ज्यांनी छोटे थोडे थोडे पैसे जमा करून एखादी मालमत्ता घेण्याचा विचार केला, त्यांनी पूर्ण नियंत्रण रेषेच्या खाली नदीपात्रामध्ये नदीच्या काठी जमीन, प्लॉट, घर घेत असताना निश्चितपणे गांभीर्याने विचार केला पाहिजे की त्यांच्या आयुष्याची कष्टाची कमाई ते पूर्ण आपल्या घरात लावतात आणि येत्या पावसाळ्यामध्ये ते पूर्णपणे घर जर वाहून जाणार असेल तर तो माणूस पुन्हा रस्त्यावर येतो. तेव्हा नागरिकांनी देखील अशा खोट्या प्रकारे लेआउट टाकून प्लॉटिंग करणाऱ्या किंवा घर बांधणाऱ्या व्यावसायिकाकडून सावध राहायला पाहिजे.
नदीपात्रातील बांधकामे तसेच पूर रेषेत केल्या जात असलेल्या एन ए लेआउट संदर्भात आम्ही नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांची देखील प्रतिक्रिया जाणून घेतली आहे.
एफ आर एलमध्ये काही ठिकाणी लेआउट सँक्शन झाल्याच्या तक्रारी आहेत, त्याविषयी आपण चौकशी करत आहोत आणि महापालिकेला सुद्धा आपण निर्देश दिले आहेत की यापुढे अशा प्रकारचे एफ आर एलमध्ये कुठल्याही प्रकारची परवानगी देऊ नये, जेणेकरून पुराचा जो धोका आहे तो आपल्याला कमी करता येईल.
मात्र येणाऱ्या पावसाळ्याच्या कालावधीमध्ये याच इमारती जेव्हा ही नदी दुथडी भरून वाहतील अथवा तिच्या नियंत्रण रेषेच्या बाहेर ज्यावेळेस ती स्वतःला फेकल्या जाईल अथवा तिचं पाणी येईल त्या त्यावेळेमध्ये मात्र ह्या सगळ्या इमारती ह्या पाण्याखाली असतील, ज्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये जे आर्थिक नुकसान व जीवितहानी होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. दरम्यान हे जे धादाईत सत्य आहे ते आहे प्रशासनाने या पद्धतीचे एन ए लेआउट देणं कितपत योग्य आहे, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी होऊ शकते आणि आर्थिक नुकसान होऊ शकते. या सगळ्या गोष्टीचा विचार करून प्रशासनाने या दृष्टिकोनातून या एन ए लेआउट्सवर कारवाई करणं गरजेचं आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, नांदेड.